मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजपाने निवडणुकीपूर्वीच विजयाच्या दिशेने महत्त्वाची आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. या प्रभागात मजबूत मानल्या जाणाऱ्या काँग्रेसच्या दोन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने भाजपाला मोठं यश मिळालं. या घडामोडींमागे भाजपाचे अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारूक जमादार यांची महत्त्वाची भूमिका असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे आणि रणनीतीमुळे या प्रभागात भाजपासाठी निवडणूक अधिक सोपी झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे परिसरात जमादार फॅक्टर प्रभावी ठरत असल्याची चर्चा रंगली आहे. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात क गटमध्ये फारूक जमादार यांच्या पुढाकारामुळे तब्बल बारा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. या घडामोडीमुळे संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं. या प्रभागातून भाजपाकडून फारूक जमादार यांच्या मातोश्री बानू मुसा जमादार या निवडणूक रिंगणात उतरल्यात. सुरुवातीला त्यांच्या विरोधात अपक्ष तसेच विविध पक्षांचे अनेक उमेदवार मैदानात होते. मात्र फारूक जमादार यांनी या उमेदवारांशी वैयक्तिक पातळीवर संवाद साधत भेटीगाठी घेतल्या. त्यांच्या या राजकीय खेळीमुळे बारा अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र दोन पक्षांचे उमेदवार अद्याप रिंगणात कायम असल्याने निवडणूक बिनविरोध झाली नाही. तरीही मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे भाजप उमेदवाराची राजकीय स्थिती भक्कम झाल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. या यशस्वी राजकीय खेळीबद्दल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी फारूक जमादार यांचं विशेष कौतुक केलं असून त्यांच्या संघटनात्मक कौशल्याची चर्चा पक्षात तसेच मिरज शहरात मोठ्या प्रमाणात.